सर, मोरवाडी court येथे जिल्हा व सत्र न्यायालयाचे उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर सुभाष गुरव. खरं तर सांगायचं म्हणजे मोरवाडीमध्ये गेली 10 वर्षापासून मी तिथं वकिली क्षेत्रामध्ये काम करत होतो. पण खरं सांगायचं म्हणजे पार्श्वभूमी जर पाहिली मोरवाडीची कोर्टाची, तर 1987ला मोरवाडी कोर्टाची स्थापना झाली होती आणि त्यानंतर बरेच अध्यक्ष होऊन गेले आणि बरेचदा या मोरवाडी कोर्टाचं विस्तारासाठी सर्व वकिलांनी आणि कमिटींनी प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नांचं आज कुठंतरी मला फलप्राप्त झाल्यासारखं वाटतंय. जसं बघायला गेलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका या पालिकेमध्ये भरपूर आणि भरपूर प्रमाणात इतर गावांचा समावेश आता केलेला आहे. त्याच्यामुळं लोकसंख्येचा भरमसाठ वाढ झालेली आहे. त्या माध्यमातून लोकांचे प्रश्न या वाढतच वाढत चाललेत, कारण की इतर गावांच्या या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समाविष्ट केल्यामुळं जमिनींचे वाढते दर आणि त्या माध्यमातून होणारी पार्श्वभूमी, गुन्हेगारीचं पार्श्वभूमी वाढलेलं आहे. आणि मोरवाडी court असेल, जुनं जे होतं ते स्थलांतरित होऊन त्याबद्दल जे आमच्या वकील वर्गाने आणि माध्यमातून ज्या प्रयत्न केले, काही सामाजिक कार्यकर्ते तसेच या पत्रकार जे आपल्यासारखे पत्रकार जे आहेत यांनी त्या गोष्टीचा योग्य त्यावेळी आपल्या समाजाला माहिती पुरवल्यामुळं या पत्रकारांचाही तितकाच खारीचा वाटा म्हणावा लागेल या यशामध्ये. आणि मोरवाडीचं रूपांतरण पुढील कोर्टामध्ये म्हणजेच नेहरूनगरच्या कोर्टात रूपांतर होऊन स्थलांतरित करण्यात आलं 3-4 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर या पिंपरी चिंचवडकर साठीचं महत्वाचं आणि आनंदाची बातमी सांगायची म्हणजे तो वाढती गुन्हेगारी आणि वाढते केसेस याच्यामुळे त्या नेहरूनगरच्या कोर्टामध्ये जे न्यायाधीश होते त्यांच्यावर इतकं बर्डन यायला लागलं की 4-4 हजार केसेस पेंडिंग पडायला लागले आणि तारखांवर तारखाने लोकांचा न्यायाधीशाकडे न्यायाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू लागला. त्याच्यामुळं काय व्हायला लागलं की बर्डन एका एका दिवसात 400-400चं बोर्ड आणि वकील तरी काय असे कामं करतील आणि judge वर एवढं बर्डन यावं लागलं की त्याच्या माध्यमातून इथं उपलब्ध असणारी जी यंत्रणा आहे ती कमी पडू लागली. त्या माध्यमातून ह्या पिंपरी चिंचवडच्या या संतांच्या भूमीला इथे जिल्हा न्यायाची गरजच होती, जिल्हा न्यायाधीश. त्या माध्यमातून पाठपुरावा करत या वकील वर्गाने आणि बऱ्याचशा अशा समाजातल्या समाज कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हायकोर्ट असेल, इथं बार काउन्सिल असेल, न्यायाधीशाच्या मंत्रिमंडळ असेल, इथं बरेच परिश्रम आणि कष्ट घेऊन या वकील वर्गाने तिथं वारंवार मागणी केली. त्यासाठी या पिंपरी कोर्टातले वरिष्ठ जे सिनियर गुरुजन वर्ग आम्ही ज्यांना म्हणतो, गुरुवर्य वकील असतील त्यांचे मार्गदर्शन झाले. इथले कमिटीज आहेत, वकिलांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्व कमिटींनी वारंवार मुंबईला आणि पुण्याला या ठिकाणी प्रत्येकाने आपले वैयक्तिक एफर्ट्स घालून या आज या अतिरिक्त जिल्हा न्यायालयाचं स्थापना उद्घाटन झालेलं आहे 25 जानेवारी 2026 या रोजी. त्यामुळं आनंदाची बातमी मला हेच सांगूशी वाटते की आता जे वकिलांना केसेस संदर्भात जी पळापळ होत होती, जेणेकरून बघा आकुर्डी court झालं, त्यानंतर नेहरूनगरचं court, त्यानंतर खडकी court आणि मग पुणे court, आणि ते एवढ्या वेळेस जाण्यास तोपर्यंत जो कालावधी लागायचा त्याच्यामध्ये वेळेचं 10:30 ते 5:30 या वेळेचं असल्यामुळं मग ते कंप्लीट होत नव्हतं. त्यासाठी एक आपलं चांगलं एक उपक्रम पण झाला होता की मेट्रोचा एक फायदा होत होता की लवकर एक अर्धा तासात आपण पुणे जिल्हा न्यायाधीशाकडं न्यायालयात आपण पोहोचत होतो. पण त्या माध्यमातून इथली लोकसंख्या पाहता आणि पुण्याची लोकसंख्या पाहता तिथल्या जजेस म्हणजे तिथले जे न्यायाधीश आहेत त्यांच्यावर बर्डन जास्त वाढलं आणि तिथली लोकसंख्या आणि इथले केसेस या सर्वांचा जास्त उहापोह होत होता आणि त्यामुळे बर्डन आल्यामुळे तिथं ती परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं हा जो निर्णय शासनाने घेतलेला त्यामुळे मी त्यांचं मनापासून आभार मानेन आणि अतिरिक्त जिल्हा न्यायालय या पिंपरी चिंचवड या ठिकाणी उपलब्ध झालं ही सर्वात वकिलांसाठी, इथल्या नागरिकांसाठी आणि इथल्या समाज कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांनी जे काही यश लागलेले त्याचा आज मी मनापासून आभार मानेन. आणि त्याबद्दल पत्रकारांनी तशाच पद्धतीचं सर्व वकिलांच्या माध्यमातून किंवा वकिलांच्या हितासाठी म्हणा वेळोवेळी त्यांनीही उपलब्धता दर्शवली आहे, त्यासाठी पत्रकार बंधूंचेही मनापासून मी आभार मानेन आणि एवढंच मी बोलेन. आणि त्या संदर्भात माझं एक सांगणं राहील की मी समाजासाठी किंवा या वकील वर्गाच्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिलेलो आहे, कार्य करत असतो. तर माझं ऑफिस आता पिंपरीमध्ये आहे, विशाल थिएटर आंबेडकर पुतळ्याच्या समोर. जर महिलांसाठी असेल, लहान मुलांच्या केसेस असतील किंवा अजून इतर कुठलाही कायद्यासंदर्भातलं मार्गदर्शन हवे असेल तर माझे 24 तास माझ्या ऑफिसचे दारं समाजाच्या आणि पिंपरी चिंचवडकरांसाठी खुले राहतील. मार्गदर्शनासाठी केव्हाही माझ्या संग संपर्क केला तर मी कायमस्वरूपी उपलब्ध राहील या पिंपरी चिंचवडकरांसाठी. आणि या सर्व वकील बंधूंच्या वतीने मी पिंपरी चिंचवडकरांचे, शासनाचे, पत्रकार मित्रांचे आणि या समाजाचे मनापासून आभार मानेल आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.